सातारा जिल्ह्यातील अंगणवाडी सेविका व मदतनीसांना नोटिसा. अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्या संपास एक महिना पूर्ण झाला असून सातारा जिल्ह्यातील बालके अंगणवाड्या उघडण्याची वाट पाहत आहेत. दरम्यान संपावर असलेल्या अंगणवाडी सेविका मदतनीस यांनी तातडीने कामावर रुजू व्हावे अन्यथा कारवाई करू अशा नोटिसा जिल्हा परिषदेच्या महिला व बाल कल्याण विभागातर्फे देण्यात आल्या आहेत. सातारा जिल्ह्यातील नऊशे पासष्ट सेविका, चारशे चव्वेचाळीस मिनी अंगणवाडी सेविका आणि सातशे एकोणपन्नास मदतनीसांना नोटीस काढण्यात आली आहेत. दरम्यान गेल्या महिनाभर अंगणवाडी सेविकांच्या संपामुळे बंद आहेत. सर्व बालके घरीच आहेत. कोरोना काळात केलेल्या कामाचे पैसे मिळावेत, मानधनाऐवजी पगार द्यावा यासह विविध मागण्यांसाठी हा संप सुरू आहे. सेविका मदतनीसांचे महिनाभर जिल्हा परिषदेसमोर धरणे आंदोलन सुरू आहे. मात्र त्याच्या मागणीची दखल घेत जात नसल्याने माहितीच अंगणवाडी सेविकांनी दिली. दरम्यान यापूर्वी अंगणवाडी सेविकांनी मागण्यासाठी संप केला होता. त्या संप काळातही मानधन शासनाने दिले नव्हते. बहुतेक अंगणवाडी सेविकांची आर्थिक स्थिती बेताचीच आहे. या संप काळातील मानधन तरी मिळेल का असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. दरम्यान अशा धमक्यांना भीक घालणार नाही, जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होणार नाहीत तोपर्यंत संप चालू राहणार असल्याचे काही सेविकांनी सांगितले.